महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
पारनेर तालुका पास्टर फेलोशिपचे अध्यक्ष पास्टर सुनील सूर्यवंशी यांचे दुःखद निधन. या घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे पारनेर प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. पाहूया. पारनेर तालुक्यातील हंगा येथील रहिवासी पास्टर सुनील सूर्यवंशी यांचे रविवार दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजता हृदयाच्या तीव्र झटक्याने निधन झाले. आज रोजी त्यांचे वय बावन्न होते. पास्टर सुनील सूर्यवंशी हे पारनेर तालुका पास्टर असोसिएशनचे अध्यक्ष होते. अध्यक्षपदावर असताना अन्याय होणाऱ्या व्यक्तीवर त्यांनी न्याय देण्याचे काम केले. पास्टर सुनील सूर्यवंशी यांचे चर्च हंगा येथे भरत असत. ते संत पौल चर्च हंगाचे धर्मगुरू होते. अतिशय विनम्र भावाने त्यांनी येशू ख्रिस्तांची सेवा केली. अनेक लोकांना त्यांनी येशू ख्रिस्तांच्या शांतीचा मार्ग दाखवला. सेवा करत असताना पारनेर तालुक्यासह त्यांनी संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात आपल्या सेवेतून अनेक लोक जोडली. त्यांच्या जाण्याने संपूर्ण हंगा चर्च मंडळी तसेच घरातील परिवार, नातेवाईक, मित्र यांना दुःख झाले आहे. त्यांच्या पश्चात त्यांचे भाऊ गंगाराम सूर्यवंशी, अनिल सूर्यवंशी, विलास सूर्यवंशी, अशोक सूर्यवंशी, बहीण मीना सूर्यवंशी, बहीण जयश्री वाज, मेहुणे पास्टर जेसन वाज, भाचे जोएल वाज, भाची जेसिका वाज या परिवारातील सदस्यांना अतिशय दुःख झाले आहे. अशा या विनम्र व देवाचे अभिषेक सेवक पास्टर सुनील सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तसेच शिवगर्जना न्यूज परिवाराकडून आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून भावपूर्ण आदरांजली. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.